शेतकऱ्यापासून लांब पळणारा नाही, पण मला थोडी वेगळी सवय आहे. काम करताना मी कधी पण एकच मुद्दा हातात घेतो आणि तो कडीलाच नेऊन घालतो, त्याशिवाय मागं सरकतच नाही. अगोदर मला हे सोयीला लागून द्या, एकदा हे सोयीला लागलं की ते बी मायबाप माझाच आहे शेतकरी, मग का त्याच्यात समजा उतारलोच अरे मग काय,
आसूड
चलो आसूर काय घेतला मग, धन्यवाद.
आसूड देखील उगारला गेला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न देखील गंभीर आहेत असं देखील सांगितलंय. भाववाढीच्या संदर्भात, हमी भावाच्या संदर्भात देखील शेतकऱ्यांनी एकत्रित आला असं असं तुम्ही बोलले होते. नेमकं काय, कशी भूमिका?
त्याला जोडूनच की ह्या पुढे पुढे चालून तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभारणार आहात.
मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला शेतकऱ्यांचे किती हाल होत आहेत हे मला माहिती आहे. मी स्वतः सुद्धा शेतात काम केलेलं आहे आणि आताही शेतात कामच करतोय मी, म्हणजे शेतकऱ्यांचं काम करतोय म्हणजे कामच करतोय. मला जाणे त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून प्रामाणिक माझं मत मानले आणि त्या मतावर मी ठाम आहे.
पण सरकारकडून सकारात्मक पावलं उचलले जातात असं सांगितलं जात आहे
कशाच्या बाबत?
आरक्षणाच्या संदर्भात.
नाही, उचललेतच आता, त्यांचं कौतुक केलं आम्ही, समाजानं कौतुक केलंय. फक्त दोन शब्द राहिले त्याच्यात आमचं कन्फ्युजन आहे, ते एक दूर करावं आणि स्पष्ट त्यांनी जर केलं एकदा की ज्या नोंदी आहेत त्याच्या रक्ताच्या सोयऱ्यांना देणार आहेत तर निकष काय, एवढं मात्र पद्धतीने सांगितलं. म्हणजे छोटा विषय राहिलाय, मोठा तुम्ही दिलाय, समजा हत्ती गेलाय आणि शेपूट राहिलं म्हणते तर शेपूट बी नाही राहिला, आता एकदम थोडा विषय राहिलाय, पण शेवटी खुटी ठुलीच ना पाचर. त्यामुळं आमचं तिथपर्यंत थांबायचं आम्ही ठरवलं. तुम्ही क्लिअर करा, मग आम्हाला तेवीसला चोवीस डिसेंबरच्या नंतर आमचे मराठ्यांचा मार्ग मोकळा होईल आणि सरकारचा पण.